धुळे तालुक्यातील नेर येथील कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी गावभेट प्रसंगी नेर येथे गांधी चौकात बैठक झाली. यावेळी नेरचे माजी सरपंच व भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्री शंकरराव खलाणे यांनी शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या अनेक योजना असून, जसे कांदा चाळ योजना, ठिबक सिंचन योजना, पीक विमा योजना, रोटाव्हेटर, ट्रॅक्टर अनुदान अशा अनेक योजना असून त्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविल्या पाहिजे. त्यांचा लाभ सर्वसामान्य शेतकऱ्यांना सुद्धा झाला पाहिजे, असं या प्रसंगी सांगितलंय. या प्रसंगी मंडळ कृषी अधिकारी अरविंद शिंदे यांनी शासन आपल्यासाठी असून आम्ही सर्व शेतकऱ्यांसाठी सर्व योजना पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. तर कृषी पर्यवेक्षक RV Borse यांनी सर्व योजना ऑनलाईन महाडीबीटीद्वारे होत असल्याने शेतकऱ्यांनी सर्व योजनांचे ऑनलाईन अर्ज करावेत, असे सांगितले. यावेळी माजी सरपंच साहेबराव सोनवणे, RD माळी, दिनेश जाधव, साहेबराव गवळे, ग्रामपंचायत सदस्य सुनील भागवत, भगवान माने, तुळशीराम बोढरे, पिंटू भागवत व कृषी सहाय्यक चेतन शिंदे व सतीश बोरसे सहित अनेक शेतकरी उपस्थित होते. धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.